नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच त्यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. मित्रांनो, काय नेमकं प्रकरण जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोसळला आहे दुःखाचा डोंगर. जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. भाजपचे ज्येष्ठ नेत्यांचे निधन. भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचे निधन झाले आहेत. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यामुळे भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, आपण देखील त्यांना कमेंटच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. मित्रांनो, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि भाजप नेते यांचे निधन झाले. त्यामुळे नक्कीच भाजपसाठी हा मोठा दुःखाचा डोंगर आहे. तर आदिवासी समाजासाठी मधुकर पिचड यांचे मोठे योगदान आहे. सर्वसामान्यांचा जाणणारा नेता आपल्यातून गेल्याचं दुःख महाराष्ट्राला झाले आहेत, असे भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. दरम्यान ऑक्टोबरमध्ये त्यांना झटका आला होता. गेल्या काही दिवसापासून ते आजारी देखील होते. त्यामुळे मित्रांनो, त्यांचं आता अचानक निधन झाल्याने भाजपवर मोठी डोळा पसरली आहेत. तर मित्रांनो, आपण देखील पिचड यांना आपल्या कमेंटच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. धन्यवाद.